बिग बॉस मराठीच्या सोळा सदस्यांचा प्रवास फक्त एका ट्रॉफीसाठीचा होता. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आलेल्या प्रत्येक सदस्य जिंकण्याचे ध्येय घेऊन आला होता. सदस्य आणि प्रेक्षक सगळ्यांनाच माहिती होतं की विजेता कोणीतरी एकच असणार. संपूर्ण maharashtra ने या सीझनला भरभरून प्रेम दिलं. घरातील प्रत्येक सदस्याने आपल्या पद्धतीने पहिल्या भागापासूनच प्रेक्षकांची मने जिंकली. maharashtra तील प्रत्येक घरात, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये फक्त बिग बॉस मराठीची चर्चा रंगली होती. मग ती टास्कविषयी असो किंवा घरात होणाऱ्या राड्यांविषयी किंवा सदस्यांच्या दिवसागणिक बदलणाऱ्या नात्याविषयींची असो. बिग बॉस मराठीच्या या पर्वाचा नुकताच दिमाखात महाअंतिम सोहळा पार पडला आणि शेवटी तो क्षण आला ज्याची संपूर्ण maharashtra वाट पाहत होता. maharashtra ला बिग बॉस मराठीच्या पर्वाचा विजेता आता मिळाला आहे. maharashtra ची मनं जिंकणारा सूरज चव्हाण ठरला आहे बिग बॉस मराठीच्या या पर्वाचा विजेता. तर अभिजित सावंतने पटकावले आहे दुसरे स्थान. सूरजला चौदा लाख साठ हजार इतकी धनराशी मिळाली आणि मानाची ट्रॉफी. तसेच पु ना गाडगीळ आणि सन्स लिमिटेडतर्फे दहा लाखांचे विशेष गिफ्ट आणि टुनवाल ई मोटार्स लिमिटेडतर्फे बाईक. maharashtra च्या लाडक्या रितेश भाऊंनी विजेत्याची घोषणा केली आहे.